शरीरात वात वाढलाय तर काय खावे आणि काय नाही खावे? नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. किमान एक चमचा शुद्ध तूप एकावेळी आहारात हे वातावर नियंत्रण ठेवणारे आहे. त्यासाठी तूप खाण्याची अवस्था शरीराची अगोदरपासून ठेवणं खूप आवश्यक आहे. वात प्रकृतीच्या व्यक्तींनी आहारामध्ये काय खावं? आहारात सहा रस मानले जातात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मधुर, आंबट, खारट, तिखट, कडू आणि तुरट हे ते रस. वात प्रकृती वात प्रकृती असलेल्यांनी मधुर, आंबट आणि खारट रस असलेले खाद्यपदार्थ खाल्ले तर चालतील, पण तिखट, कडू आणि तुरट हे रस वात वाढवणारे असल्यामुळे ते कमीत कमी खावेत. या लोकांनी कोकम सरबत जरूर आणि नियमित प्यावं. आहारात मधुर रसाची फळं खावीत. रोजच्या जेवणात लिंबाचा समावेश असावा. ताकही या व्यक्तींना चांगलंच आहे. साजूक तूप, लोणी, ओलं खोबरं पदार्थात अगदी नियमित वापरावं. तीळ, जवस, कारळे या तेलबियांची चटणीही यांच्यासाठी चांगली, त्यानं वात नियंत्रणात येतो. तर आता आपण वात वाढल्यानंतर काय खाऊ नये? सर्व प्रकारच्या कोरड्या उसळी, कोरडे अन्न, थंड अन्न, स्नेह नसलेले पदार्थ, तूप तेल विरहित पदार्थ, मेथी, शेपू, पालकसारख्या हिरव्या पालेभाज्या, मैद्याचे त तळलेले पदार्थ, डबाबंद पदार्थ, शिळे अन्न, उशिरा आंबवलेले अन्नपदार्थ, वाळवलेली फळे, आंबट फळे, आंबट पदार्थ, मासे, पपई, अननस, कच्चा भाज्या, कच्चा कांदा, चणा डाळ, वाळलेले काजू, सोयाबीन, पांढरा तसंच काळा वाटाणा, कारले, मका, काकडी, पांढरा कोंडा, बकरीचे डुकराचे मांस हे वात दोषांची वाढ करतात. या यादीकडे पाहिलं तर असं लक्षात येतं की वृद्धापकाळात हेच पदार्थ खाताना व्यक्ती आढळतात. म्हणजेच डाएट करण्याच्या अट्टहासात आपण जे खायला नको तेच खातो. हे पदार्थ संख्यात्मकदृष्ट्या कदाचित चरबी कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतील, पण गुणात्मकदृष्ट्या संपूर्ण शरीराची स्थिती बिघडवतात. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.